ओम दुर्गाय नमः. आपल्या सगळ्यांना माहिती आहे 3 तारखेपासनं घटस्थापना आहे, म्हणजे नवरात्री प्रारंभ होत आहे. आणि या नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशती पाठाविषयी मी बोलणार नाही असं होणारच नाही. मी दरवर्षी आपल्या सगळ्यांना माहिती देते, उपाय सांगत असते आणि आपल्या सर्वांचे खूप चांगले रिझल्ट असतात. तर मी किरण ठाकूर, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ, मी लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. आजच्या व्हिडिओमध्ये मी श्री दुर्गा सप्तशती या पाठविषयी बोलणार आहे, कारण नवरात्र आहे आणि आपल्या सगळ्यांना वाटतं की माझ्या हातातनं एक सेवा झाली पाहिजे, आदिशक्ती पराशक्ती देवीला मी आवाहन दिलं पाहिजे, माझ्या जीवनातले सुख, जे दुःख आहे, जे संकट आहे ते सगळे नष्ट झाले पाहिजे. म्हणून या 9 दिवसामध्ये 9 देवांचं जेव्हा तुम्ही स्मरण करता, पूजा पाठ करता, मंत्र चांटिंग करता, साधना करता, तर असं म्हणतात की आपल्याला घरामध्ये खूप साक्षात असं म्हणा आदिशक्तीचा आशीर्वाद मिळतो. आणि देवीमध्ये म्हणजे स्त्रीमध्येच ईश्वर बसलेला आहे, म्हणजे देवी ही आदिशक्ती आहे आणि कोणतीही स्त्री असो या स्त्रीमध्ये दुर्गेचं रूप सुद्धा आहे, काली, सरस्वती आणि दुर्गा. तर आपण दुर्गा मातेविषयी बघणार आहे. दुर्गा सप्तशती पाठ कसा करायचा? जसं 3 तारखेला नवरात्र आहे आणि नवरात्र 9 दिवसाचं असतं, तर 9 दिवसामध्ये आपल्याला हे एक पाठ करायचा आहे. याच्यामध्ये दिलेला आहे सार्थ श्री दुर्गा सप्तशती पाठ आहे आणि हे मराठीमध्ये आहे, संस्कृतमध्येही आहे पण मराठीत आहे, तुम्हाला हिंदीमध्ये सुद्धा मार्केटला मिळेल. आता हा पाठ केल्याने आपल्याला काय फळ मिळेल? तुमची जी पण इच्छा असेल ती पूर्ण होते, कुलस्वामिनीचा दोष असेल तो दूर होतो, पितरांचा दोष असेल तो दूर होतो, तुमच्या जीवनामध्ये कसल्याही ग्रहदशा असो त्या सर्व बॅलेन्स होतात. आणि तुम्ही जेव्हा हा पाठ करता तर असं म्हणतात की तुमचे जर वाईट जरी कर्म असेल तर हा पाठ करताना सगळं काही धुतल्या जातात, म्हणजे गंगा स्नान केल्यासारखं आपल्याला फळ मिळतं. तर आपल्याला पाठ पहिल्या दिवसापासून प्रारंभ करायचा आहे. जर तुमच्या घरी घट बसत असेल, दिवा असेल तर तुम्ही तिथं सुद्धा या पाठ म्हणजे हा पाठ करू शकता. जर तुम्हाला वाटतं की हे काहीच नाहीये तर तुम्ही साध्या पद्धतीने चौरंग मांडून एखादा फोटो तुमच्या कुलस्वामिनीचा ठेवून दिवा लावून तुम्ही हा पाठ करा. आता हा पाठ कसा करायचा? सकाळी लवकर उठायचा, होत असेल तर सकाळी 12च्या आधी आपल्याला हा पाठ आपला झाला पाहिजे. कुलस्वामिनीचं स्मरण करायचं आहे, सेकंड गणपती बाप्पांना स्मरण करायचं आहे आणि आपल्याला दुर्गा मातेला आवाहन द्यायचं आहे की मी तुझा हा पाठ करत आहे, मला माझे हे हे जे पण तुमच्या काही इच्छा असतील त्या सांगायच्या आणि तो पाठ करायचा. पहिल्या दिवशी जेवढे अध्याय असतील तेवढे, जसं याच्यामध्ये नियमावली दिलेली असते की आज तुम्ही 3 अध्याय, उद्या 4, असं आपल्याला 9 दिवसामध्ये हे अध्याय पूर्ण करायचे. पण काळजी घ्यायची, दुर्गा सप्तशती पाठ म्हणजे साधारण गोष्ट नाही आहे. तुम्ही जेव्हा नियमाने करता याचं खूप चांगलं फळ मिळते. हा पाठ झाल्यानंतर आखरीला कुंजिका स्तोत्र आहे ते सुद्धा आपल्याला पठण करायचं आहे. जेव्हा तुम्ही ते पाठ पठण करता तेव्हा तुम्हाला याचा फळ मिळतं. पण तुम्ही जेव्हा पाठ करायला बसणार आहे, लाल कलरचं आसन असावं, होत असेल तर स्वच्छ कपडे परिधान करून बसावं सकाळी आणि दुर्गा मातेला आवाहन द्यायचं, जसं ती आपल्या बाजूला बसलेली आहे. आपल्या कुलस्वामिनीला सुद्धा प्रार्थना करायची की हे कुलस्वामिनी माता, ओम कुलस्वामिनी नमः मंत्र म्हणत आणि सर्व मंगल मांगल्य मंत्र म्हणत नंतर पाठाला आरंभ करायचं. 9 दिवसामध्ये हे पाठ झाले पाहिजे. अष्टमीच्या दिवशी 8व्या दिवशी घरातल्या घरात छोटासा होम यज्ञ करा. छोटे छोटे कुंडल विकत मिळतात, होम यज्ञाचं पॉकेट विकत मिळते मार्केटला, ते आणायचं, घरातल्या घरात होम यज्ञ करायचा. आणि बघा, जेव्हाही पाठ करता तर ह्या पाठ करताना मनामध्ये खूप चांगल्या भावना ठेवायच्या, निगेटिव्हिटी नाही, ब्रह्मचारी पालन करायचं, 9 दिवस चटईवर झोपायचं, कोणाच्या घरचं खायचं नाही. सकाळी 12च्या आधी हा पाठ करा. स्त्री जेंट्स कोणीही असो, कोणीही करू शकतं. पण जर तुम्हाला सुतक पडलं, बाळ जन्माला आलं तर दुसऱ्याच्या हाताने ते कंप्लीट करून घ्या, पण हे करावं लागेल. 9 दिवसामध्ये एक पाठ करा. काही जण 9 दिवसामध्ये 9 पाठ सुद्धा करतात. तुम्ही गरिबांना दान द्या. हां, या पाठामध्ये तुम्ही नववीच्या दिवशी, नवमी म्हणजे 9वा दिवस जेव्हा येतो त्या दिवशी तुम्ही 9 कन्यांना जेवण द्या, काहीतरी दान करा, फळ द्या, शिंगार द्या आणि होत असेल तेवढं खूप चांगल्या पॉझिटिव्हिटीने या पाठाचं पठण करा. दुर्गा सप्तशती हा पाठ सोपा नाही. जेव्हा तुम्ही करता भरपूर परीक्षा घेतल्या जातात, पण तुम्हाला याचं खूप चांगलं फळ मिळतं. म्हणून या 9 दिवसामध्ये आपल्याला दुर्गा सप्तशती पाठ करायचा आहे, कुंजिका स्तोत्र म्हणायचं आहे, होईल तेवढं मौन व्रत करायचं आहे. काही लोक बघितले का तुम्हाला नवरात्रामध्ये बोलत नाहीत. तुम्ही जेव्हा बोलत नाही तेव्हा तुमचे चांगले कर्म जे असतात ना त्याची सुरुवात सुरू होत असते. म्हणून हा पाठ करा आणि याचा रिझल्ट नक्की घ्या.